Kolhapur राधानगरी रस्त्यावर शनिवारी रात्री परितेजवळ अपघात झाला. राधानगरीच्या दिशेनं निघालेला आयशर टेम्पो अचानक थांबल्यानं पाठीमागून येणारी टू व्हीलर टेम्पोवर आदळली. या अपघातात राधानगरी तालुक्यातील कौलव इथला बावीस वर्षाचा पंकज विष्णू पाटील हा तरुण जागीच ठार झाला. पंकजच्या अपघाती निधनामुळे कौलव गावावर शोककळा पसरली आहे.
Kolhapur राधानगरी रस्त्यावर परितेजवळ पाटीलवाडा हॉटेलसमोर शनिवारी रात्री अपघात झाला. त्यामध्ये कौलव गावातील एका उमद्या युवकाचा मृत्यू झाला. Kolhapur हून राधानगरीला निघालेला एम एच चौदा के ए शहात्तर सत्तर या क्रमांकाचा आयशर टेम्पो अचानक थांबला. त्यामुळं पाठीमागून येणाऱ्या एम एच शून्य नऊ एफ डब्ल्यू पन्नास सत्तर या क्रमांकाच्या दुचाकीची टेम्पोला धडक बसली. या अपघातात बावीस वर्षाच्या पंकज पाटीलच्या डोक्याला जबर मार बसला आणि रक्तस्राव होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. टेम्पो चालकानं कोणताही इशारा न देता अचानक ब्रेक लावल्यानं हा अपघात घडला आणि पंकजचा बळी गेला. पंकजच्या अकाली मृत्यूमुळे संपूर्ण कौलव गावावर शोककळा पसरली आहे.